आज बाजारामध्ये माझ्या आवडीची हे छोटे वेरले मला मिळाले. काही जण याला मोदकं म्हणतात. तर ही मोदकं मी घेऊन आली. खूपच ताजी होती, पण ही छोटी असल्यामुळे आणि ह्यावर खूप सारी खवळं असतात, तर ही खवळं जी आहेत ती काढण्यासाठी खूप वेळ जातो. तर त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं, आवड आवडतं जरी असलं तरी सुद्धा त्याचा आणणं होत नाही, कारण मग ती साफ करण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो खूपच जास्त लागतो. तर त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर ही सगळी एका मी टोपामध्ये काढून घेतली, त्यामध्ये एक चमचा मीठ घातलाय आणि अशा गोल पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटं आपण सतत ह्याला फिरवत राहायचं आहे. ह्याची सगळी खवळं जी आहे ती पटापट निघतात आणि तुमच्या हाताला चिकटतात. तर तुम्हाला आपल्याला हळूहळू कळतं की ह्याची सगळी खवळं निघालेली आहेत. मग त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते की ही सगळे जे वेरले आहेत ह्या पाण्यातून मी काढून घेते आणि तुम्ही बघाल पाण्याच्या तळाला ह्याची सगळी खवळं जी आहेत ही पूर्णपणे निघालेली आहेत. अगदी झटपट अशी होतात, म्हणजे आपल्याला एक एक वेरली किंवा हे मोदकं घेऊन साफ करण्याची गरज लागत.